मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 32व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आत्ता मी आहे रत्नागिरीमध्ये, पण परवाच्या दिवशी महाशिवरात्रीसाठी गेले होते बारसूला म्हणजे घरी, तर तेव्हा व्हिडिओ बनवलाय. तर चला आता तो व्हिडिओ बघूया. मंडळी आता वाऱ्याचा आवाज जास्त येईल, पण आता आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि आम्ही इकडे चौघ जण. ठमा बघा फ्रॉक घातले, फ्रॉक घातलास की काय घातलाय? Skirt top. Skirt top. आणि आरू तिकडे ड्रेस घालून आणि आई आणि ऋतिका एवढे जण आम्ही निघालो धोपेश्वरच्या मंदिरामध्ये. तर चला, लास्ट टाइम पण मी एक व्हिडिओ बनवलाय धोपेश्वरचा आणि आता पण धोपेश्वरच्या इकडे जत्रा असणार आहे, त्यामुळे काहीतरी स्पेशल तिकडे चांगली सजावट देखील असेल. तर चला बघूया काय आहे ते. तर मंडळी फायनली आम्ही उतरले धुपापेश्वरच्या इथे. म्हणजे आता लांबच गाड्या थांबवतात, आतमध्ये जाऊ देत नाहीत गाड्या, कारण खूप गर्दी असते जत्रा आहे म्हटल्यावरती. आता पुढे जाऊन बघूया किती मस्त डेकोरेशन, कारण व्हिडिओ खूप आलेत सकाळी माझ्याकडे, त्यामुळे मस्त मस्त दिसत होतं, ते मी तुम्हाला दाखवेनच माझ्या व्हिडिओमधून देखील. तर चला जाऊया आता डायरेक्ट दर्शन घेऊया आधी. ठमा कुठे चालली? इकडे वा. ए ठमा कुठे चालली? बाप्पाकडे. तर सुरुवातीलाच गणेश मंदिर लागतं इकडे. मंडळी इथे आता मला साऊंडचा पुढे आवाज येतोय, त्यामुळे कॉपीराईट पडेल, त्यामुळे मी जेवढं दाखवायला होईल तेवढं दाखवणार. म्युझिक कमी दाखवण्याचा म्हणजे कमी कमी म्युझिक कशी कव्हर करता येईल त्याचा प्रयत्न करेन. तर आता पुढे बघूया आपण काय आहे. तर इकडे श्रीदेव धनी धूतपापेश्वर महाराज, तर इकडे नवलादेवी मंदिर आहे. लवकरात लवकर घरी जायचं, कारण आई, मी, ऋतिका तिघं पण आलो आहोत आणि घरी आजी वगैरे एकट्याच असणार आहेत.
ते त्यांचा धंदा होता. होय.
मंडळी पुढे लाईन बघा किती आहे. असं मंदिराच्या गोल फिरून परत मग इकडे यायचं आणि परत आतमध्ये लाईन असणार आहे. आता बघूया आम्हाला दर्शन कधी भेटतंय. तोपर्यंत आपण बाहेरचा परिसर बघूया. जसा गेल्या वेळी मी धबधबा दाखवलेला, तो धबधबा आता एवढ्या भाविक जे आले आहेत त्यांना बघायला गेलं तर खूप जण आहेत इकडे. इकडे पाठी भजन चालू आहे, समोर भजन चालू आहे आणि मस्तपैकी आत्ताच देवळाचं काम देखील झालंय. तर दर्शन बघू आता, लवकरात लवकर दर्शन होईल असं वाटतंय, कारण जवळच आलोय. हा तर मंडळी आतमध्ये आले आणि मला शूट करण्यासाठी दिली आहे परवानगी. तर मस्तपैकी डेकोरेशन बघा, फुलांचं पूर्णपणे सजवलंय आणि हे पांडुरंगाचा अवतार थोडा दाखवलेला आहे यांनी, बघू शकता वरती. आणि थोडंफार तुम्हाला देखील दर्शन होऊ शकतं. तर काका thank you. तर मस्तपैकी असं दर्शन झालंय माझं. तिकडे आई आणि दर्शन घेतात ऋतिका. कसं झालं दर्शन? मनापासून भेटलं ना? चालेल.
तू पडून पडल्या.
हा पडले. तर अजून बाहेर बघा किती गर्दी आहे. काय झालं? काय काय झालं? झालं ना दर्शन? हा तर ठमानी आता इथे पालखीचं दर्शन घेत आहेत. मी घेतलं आधीच. आणि अजून गर्दी बघा, मी कधीच असा विचार नाही केलेला की एवढी गर्दी असेल. पाठीमागे खूप गर्दी, देवळाच्या पाठीमागून गर्दी आहे खूप सारी. त्यातून आम्हाला लवकरात लवकर दर्शन देखील भेटलं. आता बघू बाहेर जाऊन थोडी आरूची आणि काहीतरी मजा मस्ती असेलच, ती दाखवेनच तुम्हाला.
तर मंडळी मस्तपैकी देवाचं दर्शन घेऊन आता दत्त मंदिर आहे इथे वरतीच, तर त्या ठिकाणी आम्ही जात आहोत.
20, 23, 30, 40, त्यातले दोन दोन
घ्या उचलून. आपणच घेऊया.
घ्या घ्या तुम्ही.
समाधान.
2, 3, 4.
उजवा हात कोणता बघू? मंडळी मस्तपैकी आता दत्त मंदिरात देखील दत्ताचं दर्शन घेऊन आता आम्ही पुढे नवला देवी जाता आता जे पहिलं स्टार्टिंगलाच मंदिर भेटलेलं त्या ठिकाणी जाणार आहोत. तर पुढे जाऊन बोलले असते पण लाऊडस्पीकरचा आवाज आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. ठीक आहे चालेल. आता आरू आणि खूप जत्रेसारखं म्हणजे दुकानं वगैरे आहेत, तर ते आरू आणि काहीतरी घेतील, तर त्यांना घेऊन काहीतरी देऊया, थोडीशी प्रसादी घेऊया आणि मग देवीचं दर्शन घेऊन घरी जाऊया. तर आता प्रसादी घेऊया. तिथे चल, इथे इथे.
इथे प्रसादी घेऊया. काय काय ठमा काय पाहिजे, काय पाहिजे उचल.
ते भांडा द्या.
ही बघा कशी हा, आता सगळंच उचलेल बहुतेक.
घे, तुला काय पाहिजे ते घे.
तुला काय पाहिजे ते घे पटापट.
हे पकडतो ते मी.
ही माझी सोय केलीस ना, हे माझ्यासाठी ना.
टाक टाक पटपट टाक टाक पटपट.
बंगाली खाजा घेतला नाही माझ्या आवडीचा.
अरे अरे निघाली आहे.
तर मंडळी आता ही प्रसादी ठमाने उचलला नाही तेवढीच घेणार आहोत आम्ही घरी.
तो बस झालं. तुला रे तुला.
आजी किती झाले सांगा? 130. इकडे आता ही दोघं आले खेळण्यांसाठी, काहीतरी उचलायला आली ही. इकडे आता रत्नागिरीमध्ये आम्हाला चाळण हवी होती पीठ चाळण्यासाठी, तर आई चाळण बघून देत आहेत मला. पीठ चाळायचीच बघताय ना,
दीदी कुठे?
कुठची हवी तुला? ही हवी की ही हवी?
अशी पण चालेल.
दोन्ही एकच आहे पण बारीक आहे, बारीक आहे.
बारीक आहे ना, एकदम बारीकच पाहिजे. ती स्टीलची माझ्या मते जाड आहे ना.
जाड आहे जरा.
हा, स्टीलच्या चाळण्याचे होल खूप मोठे मोठे आहेत. ही मस्त बारीक आहे, एकच आहे वाटतं.
एकच आहे ते.
कोण आहे आजोबा तुम्ही आहात?
छोटी हवी असली तरी बघा.
ती पण चालेल. घे.
हम्म?
हा.
कोण आहे इथे?
आजोबा कोण आहे इथे?
ही कशी आहे?
तर आईने त्या दोन, एक स्टीलची एक आणि एक प्लॅस्टिकची अशी घेतली आहे. दोन्ही पाहिजे
तुला कुठची हवी?
मला. छोटी
कशी? ही 20, ही 50. ही 20 रुपयाची, ही 50 रुपयाची.
चांगली आहे ना ही छोटी?
हा चांगली आहे हो, पण एवढेसे बास झाली तुला.
हा
ही पण घेऊ 50 रुपये.
पाहिजे आपल्याला.
घरात दोन हाय आहेतच.
मग कशाला, कारण प्लॅस्टिक बरोबर नाही वाटत आहे मला. हीच घेऊया.
20 रुपये आज होतं.
हा तर ही चाळणी आईने मला छोटीशी घेऊन दिली आहे 20 रुपयाची. तर आता नवलादेवीच्या मंदिरात आम्ही आलोय. इथे पण खूप मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर मंडळी माझ्या इकडे कुंडी नव्हती, म्हणजे तिकडे रत्नागिरीला, तर कुंडी घेतली. आणि हे सगळ्या वस्तू 100ला 5 होत्या, म्हणून 5 कोणत्या पण वस्तू अशा मी उचलल्या आहेत. आता चिमटा पण नव्हता आणि ही एक कुंडी पण भेटली मला, त्यामुळे मस्त. तर आम्ही तिकडे 100 रुपयाच्या 5 वस्तू घेईपर्यंत ही लोकं पोचली आहेत पाणीपुरी, शेवपुरी वगैरे या ठिकाणी स्टॉलवरती. काय घेताय? ए काय घेतेस? पाणीपुरी. आणि ठमा तू काय घेतेस? तू काय घेतेस? काय तोंडाने बोल. ते शेवपुरी आहे वाटतं.
पाणीपुरी दे पाणी.
ठमाचा वडापाव घ्यायला आले आता.
इथं का चावतच करायचं आहे?
दोघांनी खाऊ सांग ना एका.
ठमाचा वडा तिखट नको, तिखट नको.
ते उष्ट जाय का मग काय खात नाही मुलं.
हा बस, thank you. हे घ्या पैसे. तर ठमासाठी वडापाव, ठमा वडापाव
छान छान बाबू खा. डायरेक्ट का बाबा?
हा डायरेक्ट चावून खा, चावून.
सकाळी बघता बरोबर. आता मित्रांनो.
खा बाबू पटापट, जायचंय आपल्याला. भूल जायचंय ना.
आई 30 रुपये काढ.
तर मंडळी आता एकीने खाल्लं नाही वडापाव आणि एकीने खाल्लं नाही पाणीपुरी. आणि आता आम्ही निघालो दर्शन घेऊन, सगळं मस्त व्यवस्थित झालं. आता जातो, आता काय भेटते. रिक्षा मगाशी येताना बोलवलेली आणि आता आम्ही जाताना डायरेक्ट माझ्या मते राजापूरला जाऊ आणि तिथनं मग बसने वगैरे बघू. तर बस नसली तर डायरेक्ट परत रिक्षावाल्या काकांनाच बोलून रिक्षानेच जाऊ घरी. तर मंडळी आता आम्ही ह्यांचं वडापाव आणि पाणीपुरी खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही थंड होण्यासाठी लिंबू सरबत घेतलंय.
भाऊ थांब, ते त्या ग्लासातून घेऊया. एक ग्लास पाडलंच ना तर टाकून दे.
ठमा लिंबू सरबत पिते, इकडे आरू लिंबू सरबत पिते. आरू मस्त आहे. ए ए आरू
घे रे घे. अगं ते काचेचे ग्लास आहे, पडलं तर फुटेल बाबा.
पिण्यात दंग आहे. ठमा ए चीअर्स चीअर्स करूया आपण, चीअर्स.
चीअर्स. तो लिंबू सरबत कसं आहे? हा
हा बरं वाटलं जरा.
देवा, 1 2 3 4 द्या.
मंडळी ज्या ठिकाणी आम्हाला काकांनी सोडलेलं होतं त्या ठिकाणी परत काकांना आम्ही बोलवलं.
हा
आणि आता हे बघा येऊन बसली ठमा. आता कुठे
काका ओ काका
ठमा? हो करा काका.
थांबा, माझी आई येऊन दे बोल.
अच्छा मामा माया येऊन
तर आता ठमा घरी की फिरायचंय अजून? फिरायचं आहे. हा चल आता घरी गप्प. तर आता रिक्षातून उतरून आता इथे बसली आहेत. ठमा घरी नाही जायचंय? मग जा, बसलीस कशाला?
तू आपल्याला जा, मी सगळा जातो.
मी जाऊ आधी?
हा.
चल बाय कर.
Bye Bye bye.
bye bye. इकडे बघून बाय कर माझ्याकडे.
इकडे बघ, मामीकडे बघ,
हे पाठी जाशील. माझ्याकडे बघून बाय कर.
अरे खाली नकोस बाबा.
शी बाबू गंदू
इकडचे कपडे खराब होतील राजा.
मामीकडे बघ, चल बाय कर. अच्छा
बाय कर, चल पटकन. आरू बाय.
बाय
इकडे तू बघ, दीदीने केलं तसं नाही केलंस.
बोल दीदीने केलं का तसं कर.
बाय.
इकडे बघून करा, बघून करा. ठीक आहे प्रसादी आणि जा घरी.
मला ना.
मम्मीला द्या.
सावकाश जा, हात पकडा एकमेकांचा.
दीदी हात पकड. दीदी मी नाही येते खाली दीदी.
तर मंडळी अशी होती महाशिवरात्रीची जत्रा. कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा 32वा ब्लॉग. आता भेटूया 33व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.